जय गजानन माऊली.
जय गजानन माऊली.
आज आपला पायवारीतील हा शेवटचा दिवस आहे. मोलखेडा ते श्री क्षेत्र शेगाव या गावापर्यंत येण्यासाठी आम्हाला 4 दिवस लागलेले आहेत. तर आज आपण खामगाव हे क्रॉस करून गजानन महाराज शेगाव या संस्थानाकडे निघालेलो आहोत. तर या पायीवारीमध्ये चालत असताना माझे जे काही सहकारी आहेत त्यांना विलक्षण काही अनुभूती आलेल्या आहेत, तर ते आपल्यासोबत त्या अनुभूती त्यांना शेअर करायची, सांगण्याची विनंती मी प्रत्येकाला करतोय आणि जो तो आपापल्या परीने सांगायचा प्रयत्न करेलच, परंतु ज्या काही त्यांना अनुभव आलेले आहेत, त्यांनी हा जो प्रवास आहे तो कसा पूर्ण केला, करत असताना काय अडचणी आल्यात किंवा त्याच्यावरती कशी मात करत गेला, या सगळ्या गोष्टी आपण हसून खेळून त्यांच्याकडून त्या जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी सगळ्यात प्रथम आमचे मित्र आहेत आशुतोष, तर हे CAचं शिक्षण करतायत. तर त्यासाठी सगळ्यात पहिला त्यांची पहिली वारी असल्यामुळे सगळ्यात पहिले आपण त्यांनाच या ठिकाणी विनंती करू की त्यांनी त्यांचा जो काही अनुभव आहे तो आपल्याबरोबर शेअर करावा, अशी मी त्यांना विनंती करतो. आशुतोष.
जय गजानन सर्वांना. माझी पहिली वारी असल्यामुळे माझा <clears throat> ह्या 3 दिवसात आणि आज जो आहे तो शेवटचा दिवस आहे वारीचा. पण आज जिथून मोलखेडपासून वारी निघाली तिथून तर आत्तापर्यंत असे खूप अनुभव आले आहे आणि हे अनुभव सगळ्यांसोबत अविस्मरणीय आहे.
तरी मी त्यांना विनंती करतो की या अनुभवातील एखादा प्रसंग त्यांनी सांगावा की जेणेकरून आम्हाला सुद्धा कळेल की नेमकं त्यांनी तो प्रसंग कसा अनुभवला आणि त्यांना त्याविषयी काय वाटलं, हे मी त्यांना जाणून घेतो.
आमचा जो ग्रुप आहे तर त्यामध्ये सगळं हसत खेळत आम्ही असं आलेलो आहे इथपर्यंत. पण आम्ही असं आमच्या लक्षातच नाही आलं कधी पाय दुखले किंवा आता पाय दुखताय. रस्ता कसा कटला आमचा आम्हाला माहीत नाही आत्तापर्यंत.
हरकत नाही. तसंच यावर्षी प्रथमच आलेले.